नमस्कार, मी सरोजा भास्कर सूर्यवंशी, राहणार नागरसोगा, तालुका औसा. नागरसोगा गावची मी सरपंच आहे. आणि मला बोलता येत नव्हतं म्हणून मी धाडस सेंटरमध्ये प्रवेश घेतला. आणि प्रवेश घेतल्यावर मला वाटायचं की आपणाला Latur पर्यंत जाऊन आपल्या ह्या वयाला काय शिक्षण घेणं होणार आहे याची मला खात्री नव्हती. आणि मी ज्या वेळेस माझ्या सरांना म्हणले, मला काही हे जमणार नाही हो आणि मला नका प्रवेश देऊ, पण मी चालाव आणि आपला महेश पण चाललाय आणि आपण दोघा बरोबर तूही चल, वेळात वेळ काढून शिकलीस शिक, नसता ना शिकलीस तर ना शिक, पण आमच्यासोबत चल, असे आमच्या सरांनी म्हणले. आणि खरोखरच धाडस सेंटरमध्ये मी प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्यावर 1-2 दिवस तर मला काही भीती एवढी वाटायची की असं उभा सुद्धा टाकता येत नव्हतं. आणि उभा टाकलं तर खरोखरच आपलं किती चुकतंय आणि लोक पुढचे किती हसतील याची मला भीती वाटत होती. आणि पुन्हा 2 ते 4 दिवस गेल्यावर खरोखरच जे माझ्या धाडस सेंटरचे सर होते ते मनापासून शिकवायचे आणि खरोखरच त्यांनी घडवायचा प्रयत्न करायचे आणि मला त्याची गोडी लागली आणि म्या खरोखरच रोजच धाडसला जावं अशी मी कामाला सुरुवात केले. आणि वेळात वेळ काढून आम्ही रोज चाललो आणि धाडस सेंटरमध्ये 10 दिवस झाले तर खरोखरच मला बोलता यायला लागलं. आणि मी माझ्या गावात ग्रामसभा होती आणि 10 दिवसालाच ग्रामसभा चालू झाली आणि गावात 200 लोक होते. 200 लोक होते तरीसुद्धा मला धाडस झालं की आपण आता इथं बोललं पाहिजे. आणि खरोखरच त्यावेळेस मी ग्रामसभेत बोलले, मला चांगलं आलं आणि मला त्या बोलण्याची गोडी लागली. आणि सरांनी पण मला तशा चांगल्या ह्याच्यातून शिकवलं आणि मी पण त्यांच्याबरोबर शिकत गेले आणि मी घडले आणि बोलायला सुद्धा शिकले. ज्यावेळेस पुन्हा लहान मोठे कार्यक्रम गावात होऊ लागले त्यावेळेस तर मला वाटायचं की आपण बोललं पाहिजे, आपल्याला खरोखरच आता येतंय आणि आपण भाषण केलं पाहिजे. म्हणून मी बोलायला चालू केले आणि मला खरोखरच यायला चालू झालं. आणि ह्या धाडसमध्ये कुणीही प्रवेश घेतला, 10वीची मुलगी असो ना D.Ed.ची मुलगी असो, शिक्षिका असो वा सामाजिक कार्यकर्ते असो, डॉक्टर असो, पण खरोखरच यातून शिकूनच बाहेर जाते याची मी तुम्हाला खात्री देते. आणि कुणीही धाडस सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि बोलायला शिका. आणि या धाडस सेंटरचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.